ज्या कल्याण डोंबिवलीकरांना स्मार्ट सिटीची स्वप्न दाखवली जातात त्या स्वप्नांचा कुठेतरी चुराडा होताना दिसत आहे. कल्याण डोंबिवलीसारख्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात मेट्रोची कामं सुरू आहे. आजूबाजूच्या परिसरामध्ये ही कामं मोठ्या पद्धतीने सुरू होताना दिसत आहेत. मात्र याच परिसरामध्ये पाण्याच्या, विजेच्या समस्या मोठ्या भेडसावताना दिसत आहेत. खास करून याचा परिणाम महिलांवर होताना दिसत आहे. तर आता मी कल्याण परिसरातील Tata power home residency, Deshmukh residency या परिसरामध्ये आहे. इकडच्या रहिवाशांशी आपण थोडक्यात बोलणार आहोत.
ज्यावेळेस बिल्डर ज्यावेळेस हे केलेलं त्यावेळेस काय, पण नंतर ज्यावेळेस असोसिएशन आली, त्यांनी जे बायफर्गेशन केलं काय, त्यामुळे सगळा हा विल्हेवाट लागलेली आहे, घोळ झालेला आहे.
आश्वासनं दिली जात आहेत आणि मग ती कामं होत नाहीयेत.
आश्वासन दिले जातात, कामं होत नाही आहेत कुठल्याही प्रकारे. आम्ही KDMCला बऱ्याच वेळा बोललो, त्यांच्याशी मिटिंग्स केल्या, प्रत्येक वेळेला आम्हाला सांगितलं जातं आम्ही हा प्रश्न सोडवतो म्हणून. आणि नंतर तुम्ही प्रत्येक वेळेला आम्हाला बोलव, 15-15 दिवसांनी मिटिंग घेतल्या, पण काही सोल्युशन निघालं नाही त्यामधून. मी या सिद्धिविनायक रेसिडेन्सीचा सेक्रेटरी. आम्हाला इथे 2008पासून पाण्याची समस्या खूप भेडसावत आहे आणि इथून पुढे ही ती चालूच राहिलेली आहे ती. तर त्याच्याबद्दल जास्त माहिती आमचे अध्यक्ष अरुण शेलार सांगतील तुम्हाला.
नमस्कार. त्या दिवशी आम्हाला कसं आहे, 2008पासून या पाण्याचे देशमुख होमसाठी भरपूर त्रास होत आहे पाण्यासाठी, कारण की आम्ही उठलो की पाण्याचा प्रॉब्लेम आहे. तर आम्ही त्या मागे ह्या 23 तारखेला एक आम्ही जनरल मिटिंग लावली पूर्ण देशमुख होमची आमच्या सोसायटीमध्ये. तिथे आमचे कुणालदादा दिनकरशेठ पाटील हे पण आले. त्यांना आम्ही सगळे आमची परिस्थिती सांगितली की बाबा हे पाण्याचा आम्हाला असा असा प्रॉब्लेम आहे. तर तो बोलते कधीपासून आहे? तर आम्ही सांगितलं त्यांना 2008पासून आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम आहे. तर मग आता काय तुम्हाला काय? तर बोललो आम्हाला साहेब कुठल्याही परिस्थितीत आम्हाला पाणी पाहिजे, आम्हाला बाकी काय नको, आम्हाला पाणी पाहिजे. कारण की
साधारण किती वर्षापासून पाण्याच्या समस्या आहेत?
2008पासून ते आज 25 वर्ष तेच आहे आमच्याकडे पाण्याचाच प्रॉब्लेम आहे. आम्हाला उठल्यानंतर आम्ही विचार करतो पहिलं की स्टार्टिंगला की वॉचमॅनला विचारतो पाणी आलं आहे का नाही. हां, इथून सुरुवात होते आमची सकाळपासून. ते हे तर दादांनी काय केलं, त्यानंतर आमच्याशी सगळे सभा घेतली, त्यांनी ऐकून घेतलं वगैरे. ते बोलले ठीक आहे, आपण हे पाण्याचा प्रश्न सोडूया.
सोडवल्यानंतर आता त्याच्यानंतर एक 8-10 दिवस झाले, पण आता 2 दिवस झाले आम्हाला प्रेशर वाढून पाणी आमच्याकडे येते, पण हेच पाणी आम्हाला कंटिन्यू तसंच राहील का ह्याला आम्हाला स्वतःला जरासं हे वाटतंय. तर आम्हाला लिगली बाबा आमच्यासाठी देशमुख होमसाठी की आम्हाला व्यवस्थित पाणी यावं ही आमच्या सगळ्या नागरिकांची अपेक्षा आहे.
याच्यावर काही KDMCने काही ॲक्शन वगैरे घेतली नाही?
KDMCला आम्ही पत्रव्यवहार आम्ही KDMC, पण आम्हाला KDMC आम्हाला दाद देत नाही. आम्ही जे सभासद वगैरे कोण गेलं तर KDMCला आम्हाला, म्हणून आम्हाला हे आम्हाला पाऊल उचलायला लागलं की दादांना आम्हाला मध्यस्थी घालायला लागलेलं.
इथे मेट्रोची कामं मोठ्या प्रमाणात सुरू आहेत, मात्र त्याच परिसरामध्ये ही अशी अवस्था आहे, नागरिकांना पाणी मिळत नाहीये, विजेच्या समस्या, एकंदरीत काय सांगाल या संदर्भात?
सुरू आहे अवस्था आहे. आमचे बघा 1300 फ्लॅट, 1365 म्हणजे 1312 फ्लॅट्स आहेत कमसे कम इथे. 19 सोसायटी आहेत. 19 सोसायटीला फक्त दिवसातून 3 तास पाणी देतात. 3 तासा पाण्यामध्ये कसं काय आमचं चालणार? समस्या पाण्यामुळे आमच्या भरपूर आहेत. त्याच्यामुळे कसं झालं आहे, आमचं जे प्रॉपर नाक्यावरती कॉम्प्लेक्स असताना, देशमुख होम नाक्यावर कॉम्प्लेक्स असताना त्याचं व्हॅल्युएशन एकदम झिरो झालं पाण्यामुळे. कारण की इथले चांगले चांगले लोक सोडून निघून गेले काय पाणी नाही मिळत म्हणून.
हो, अगदी वेल सेटल इथे सोसायटी दिसते, पण पाणीच नाही म्हणजे.
सोसायटी पाणीच नाही, त्यामुळे भरपूर प्रॉब्लेम आहे. आम्ही आपला कसा तरी टक ठेवून 25 वर्ष इथे राहतोय.
अच्छा, तुम्ही काय सांगाल?
हां, नमस्कार. मी सुधाकर एस लोखंडे. मी इथं कमिटी मेंबर आहे आणि 25 वर्षापासून मी इथं राहतो आहे. तर बाकी सर्व ठीक आहे. पाण्याच्या समस्या आहेत आणि रोडची समस्या आहे. परत त्या दिवशी आपले मीटिंग झाली, त्याच्यानंतर स्ट्रीट लाईट बी नव्हत्या आणि मेन समस्या आहेत, रस्त्याच्या समस्या आहेत.
अच्छा, म्हणजे स्ट्रीट लाईटच्या पण इथे समस्या आहेत.
बाकी आता हे मेट्रोचं एवढं मोठं काम चाललं आहे तर ठीक आहे, पण लोक बोलतात इथं काहीतरी अजून डेव्हलप व्हायला पाहिजे, चांगलं होईल, सुधार,
म्हणजे जिथे कुठेतरी नागरिकांना स्मार्ट सिटीची स्वप्न दाखवली जातात तिथे मात्र स्वप्नाचा पूर्णपणे चुराडा होताना दिसतो.
पण तसं काय हो, तसंच दिसतंय सध्या, तर तसंच दिसतंय.
कारण की अगदी नाक्यावर सिटी आहे, समोरच मेट्रोचं काम सुरू आहे, पण अगदी गर्दी, ट्रॅफिक या समस्यांना तुम्हाला कायम सतत.
कायम सतत सतत आम्हाला त्रास भेडसावा लागतो. एवढी ट्रॉफिक असते, मुलाबाळाला जायला सोडायला, शाळेतल्या मुलाला वगैरे ट्रॉफिक तर भरपूर आहे. तर मेट्रोसाठी वगैरे आहे, पॉईंट चांगला आहे, लोक इथं राहतात, पण रस्त्याच्या सुविधा नाहीत पाठीमागं, लाईटच्या नाहीत आणि पाण्याच्या समस्या. आता जरा मध्ये कुणालदादा दिनकर शेठ पाटील यांनी मध्ये एक सभा घेतली होती, आम्हाला त्यांना आश्वासन दिलं की पाण्याच्या समस्या आपण सोडूया आणि ह्या 2-4 दिवसामध्ये प्रेशर वाढलेला दिसतंय, पण हे कंटिन्यू राहायला पाहिजे किंवा पूर्ण अख्ख्या देशमुख होमसाठी एक स्वतःची 6 इंचाची जर पाईपलाईन असेल तर असं वाटतं की पाण्याचा प्रश्न नक्कीच सुटेल.
पण इथे नेमकं KDMC काय म्हणतं की का आम्ही लक्षच देणार नाही असं म्हणतं का?
KDMC ॲक्च्युली मॅडम इथं काय झालं, KDMCनं जे नळ दिले होते त्याच्यात पाणीच येत नव्हतं 2008ला. मग ती कनेक्शन सगळे कट केले.
पण तुमचा मुद्दा असा पण होता की इथे कंपन्या पण आहेत, त्यांनाही पाणी पुरवलं जातं, ते मग मधलं पाणी खेचून घेतात.
नाही नाही, कंपन्याची जी लाईन आहे ना ती लाईन वेगळी आहे आणि ही लाईन वेगळी आहे. ती कंपन्याला जाते ती लाईन वेगळी आहे. त्याला तर भेटतं पाणी. पुढं आमच्या इथून पुढं अनंतम आहे, तिकडं पाणी आहे, रेजन्सीला पाणी आहे, पाठीमागं झोपडपट्टीला पाणी आहे, पण आमच्याकडेच पाणी नाही.
अच्छा, म्हणजे झोपडपट्ट्यांना पाणी आहे पण इथे पाणी नाही.
पिंगाऱ्याच्या हां भरपूर पाणी आहे, इथं नाही आहे.
झोपडपट्टीला आहे, इकडे गोलवली गाव आहे, इकडे पिसोली गाव आहे, सगळीकडे पाणी आहे.
ॲक्च्युली काय
पण आम्ही जे मधला पोझिशन आहे देशमुख होम कॉम्प्लेक्स, यालाच पाण्याचा मोठा प्रॉब्लेम केलेला आहे.
मग उलटली.
वर्षानुवर्ष उलटली तुम्ही कंप्लेंट करताय पण अजूनही काही तोडगा कायमचा निघालेला नाही.
त्याच्यानंतर मध्ये एक तोडगा जो आता काढला होता की आम्ही 1300 फ्लॅट आहे, सगळ्यांनी पर हेड हजार हजार रुपये काढून वर्गणी करून एक नवीन पाईपलाईन घेतली. त्याच्यामध्ये त्या असोसिएशननं पाईपलाईन घेतली आणि त्यांनी त्यांच्या ताब्यात ठेवली आणि तीच लाईन तेच अपग्रेड करतात, तेच बिलं भरतात, आमच्याकडून घेतात, पुढं भरत नाहीत. हे भरपूर ह्याच्यामध्ये समस्या आहेत.
म्हणजे निव्वळ भ्रष्टाचार चालू आहे.
राजकारणाचं भ्रष्टाचार चालू आहे ह्याच्यामध्ये आणि त्याच्यासाठी.
याच्यानंतर आम्ही KDMCला पण खूप निवेदन दिली, पण KDMC कुठल्याही प्रकारची त्याची दखल घेतलेली नाही आहे. ना आम्हाला पाणी पुरवठा करत आहे, ना ती पाण्याची पाईपलाईन ते स्वतःकडे घेत आहे. ते असोसिएशनच्या ताब्यात ठेवली. ते आम्हाला प्रत्येक वेळेला सांगतात की असोसिएशन आम्हाला हँडओव्हर करत नाही म्हणून.
तुमचं लोक इथे 1300 कुटुंब आहेत, त्याच्यामुळं तुम्हाला हे पाणी कमी पडतं आहे आणि तुम्हाला नवीन लाईन घ्यायला लागेल. तर नवीन लाईन देण्यासाठी आमच्याकडे फंड नाही आहे. तुम्हाला तुमची पाहिजे असेल तर तुम्ही घ्या आणि ती KDMCला हां फंड नाही, आम्ही फंड घालू शकत नाही, तुम्हाला देऊ शकत नाही.
म्हणजे KDMC कडून तुम्हाला सांगितलं की आमच्याकडे एवढा फंड नाहीये.
जेव्हा फंड येईल तेव्हा तुम्हाला मिळेल. पण आमची परिस्थिती अशी झाली होती की आम्हाला हंडाभर पाणी मिळत नव्हतं. हंडा मोर्चाही काढलेला आहे, तो पेपरलाही आलेला आहे.
मोर्चा.
हां, तो पण महिला मंडळानं काढून रास्ता रोकोही केलं होतं. बरेचसे ह्याच्यावर खूप खूप ठिकाणी आमचे मंत्रालयापर्यंत जाऊन आलो, काही कुठे आम्हाला मिळालं नाही तसं.
सार्वजनिक पाईपलाईन काढण्यात आलेली होती, अनेक पत्र KDMCला दिली होती, तरीही कोणतंही आश्वासन या नागरिकांना मिळालं नाही. तर ह्या ज्या समस्या आहेत त्या सर्वात जास्त ह्याचा फटका महिला वर्गाला बसतो. तर आता मी देशमुख होम स्वप्नपूर्ती या कॉम्प्लेक्समध्ये आलेले आहे. इथे तुम्ही महिला वर्ग मोठ्या प्रमाणात बघू शकता. या सगळ्या महिलांना ज्या आता नवीनही राहायला आलेल्या आहेत आणि काही जुनेही मेंबर्स आहेत इथले, या सगळ्यांना आत्तापर्यंत पाण्याच्या समस्या भेडसावत आहेत. आपण त्यांच्याशीच बोलूया. ताई, काय सांगाल, किती वर्षापासून तुम्ही इथे राहताय?
10 साल हो गया मुझे।
और यहाँ पानी का बहुत प्रॉब्लम है। जब हम लोग आए थे ना तब भी ये प्रॉब्लम था। मीन्स जब आए तो एक साल पूरा प्रॉब्लम रहा, एक साल के बाद फिर थोड़ा थोड़ा आने लगा। सुबह आधा घंटा सा ऐसा, अगले दिन आधा घंटा ऐसा ही आता है बस। उसके अलावा मीन्स एक बार भी ऐसा नहीं हुआ कि 24 घंटा आया, कभी नहीं। और अभी वापस से वही प्रॉब्लम हो गया है। अभी 1-2 दिन बिल्कुल भी पानी नहीं आता। अभी कैसे क्या करने का, बिल्कुल भी नहीं है।
मतलब बिल्कुल भी नहीं है, तो बार बार सोचना पड़ता है आपको.
हाँ, फिर अभी सुबह आएगा 20 मिनट या 15 मिनट, उसमें से क्या होगा? 7 फ्लोर पे तो बिल्कुल नहीं आता, नीचे थोड़ा मतलब कहीं भी नहीं है।
हाँ, प्रेशर नहीं है.
हाँ, कहीं भी पानी ही नहीं है। सिर्फ ये इस बिल्डिंग में नहीं, मीन्स इसमें जितने देशमुखों में सब में यही प्रॉब्लम है ऐसा।
मला इथे आम्ही 2017ला आलो तेव्हापासून पाण्याचा प्रॉब्लेमच आहे, पण आत्ता तो सगळ्यात जास्त प्रॉब्लेम आहे. आम्हाला पाणी येतं, एक दिवस किचनचं येतं, एक दिवस बाथरूमचं येतं, पण ज्यावेळेला किचनचं पाणी येतं ना, फक्त आम्हाला 10 ते 15 मिनटं, मी ग्राउंड फ्लोअरला राहते तरी मला फक्त 10 ते 15 मिनटंच पाणी भेटतं आणि बाथरूमचं आल्यावरती भेटतं थोडं. पण आत्ता ह्या 1-2 महिन्यामध्ये आम्हाला एवढा प्रॉब्लेम झाला आहे ना की म्हणजे 2 दिवसांनी एकदा कधीतरी पाणी येतं, नाहीतर मग आम्हाला ते बाहेरून टँकर मागवायला लागतात पाण्याचे, पर्सनली मागवतो आम्ही. आणि ते टँकर आधी 250 रुपयाला होते, आता त्या लोकांनी ते 300-400 रुपये केलेत, म्हणजे 500 लिटर पाणी आम्हाला 300 रुपयाला भेटतं. आणि आता 7व्या फ्लोअरला जायचं ते लोक 500 रुपये घेतात त्या पाण्याचे. मग आम्हाला एवढा सगळा प्रॉब्लेम आहे आणि सगळेजण
म्हणजे अक्षरशः उन्हाळ्याची स्थिती असल्यासारखा प्रॉब्लेम आहे.
हो 12ही महिने आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम आहे. बरं, आम्ही सगळ्यांना सांगून झालं, स्वतः मी KDMCमध्ये आम्ही 3 वेळा गेलेलो सगळे मोर्चा वगैरे घेऊन, तेवढं फक्त 8 दिवस आम्हाला पाणी व्यवस्थित येतं, त्याच्यानंतर पाण्याचे प्रॉब्लेम परत चालू. कोणाला जाऊन भेटलं ते फक्त सगळे आम्हाला आश्वासनं देतात येईल पाणी येईल, पण त्याच्यावरती कोण काही करतच नाही आहे. त्याच्यामुळे पाण्याचा आम्हाला सगळ्यात जास्त प्रॉब्लेम आहे. मुलं आमची शाळेत जातात, त्या पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे, ते पण आम्हाला विकत घ्यायला लागतं,
म्हणजे जिथे स्मार्ट सिटीची स्वप्न दाखवली जातात तिथे पूर्ण स्वप्नांचा चुराडा आहे.
तिथे काहीच नाही आहे. सगळ्यात मोठं म्हणजे पाण्यात, आणि पाणी सगळ्यात महत्त्वाचं आहे, पण तेच आम्हाला भेटत नाही आहे पाणी. त्याच्यासाठीच आम्हाला सगळीकडे फिरायला लागतं पाण्यासाठीच, यांना भेटा जाऊन त्यांना भेटा जाऊन, तरी पण त्याच्यावरती कोण काय करतच नाही.
वो भी एक दिन 2 दिन छोड़ के आएगा, उसमें से अगर लाइट चली गई, लाइट का भी बहुत प्रॉब्लम, अगर लाइट चली गई तो फिर टंकी भरी ही नहीं, फिर अगले दिन बिल्कुल भी नहीं आएगा। जो भी टाइम अपना है, 2 दिन के बाद इधर का टाइम, एक दिन उधर।
म्हणजे आम्हाला एवढं पाणी असं स्टोरेज करून असं थोडं थोडं वापरायला लागतं ना पाणी, कारण पर्याय नाही. वॉशरूमला समजा पिण्याचं पाणी सगळं आम्हाला स्टोरेज करून ठेवायला लागतं व्यवस्थित, तेव्हा ते पाणी आम्हाला कुठे जाऊन 2 दिवस पुरतं. ते पाणी संपलं, जर नाही आमच्या सोसायटीकडनं पाणी आलं तर मग आम्हाला विकत घ्यायला लागतं पाणी. आणि जर आम्हाला आता सगळे इथे मिडल क्लास लोक आहेत, तुम्हाला 4 दिवसाने जर तुम्हाला 500 रुपयाचं पाणी घ्यायला लागतं, मग काय फायदाच नाही ना त्या गोष्टीचा. पाणी पाहिजेच.
आणि घरी जर आजारी माणूस असेल, आता माझ्या सासूबाई आजारी आहेत, तर त्यांना रोज आंघोळ घालणं खूप गरजेचं आहे. आता त्या ICUमधून आल्यात घरी, पण त्यांना एक दिवस आड करून आंघोळ घालावी लागते. वॉशरूमसाठी पाणी नाही आहे. आम्ही 7व्या माळ्यावर राहतो, आता काय करायचं? आजारी माणसांसाठी काय करायचं तुम्ही सांगा? खूप प्रॉब्लेम, पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
टायमिंग सकाळी 10चा आहे ऑफिसला जायचा. आता सकाळी पाणी फक्त, मी 6व्या माळ्यावर राहते, पाणी आमच्याकडे फक्त 10 ते 15 मिनटं येतं. तर त्याच्यामध्ये मी स्वयंपाक करायचा की पाणी भरत बसायचं, हा एक प्रश्न. दुसरा मुद्दा, जे पाणी सप्लायर येतात त्यांची एवढी नाटकं असतात, फोन उचलत नाही. आणि 6व्या आणि 7व्या माळ्यावर पाणी द्यायचं म्हटलं त्यांचे पैसे वाढलेले आहेत, तर आता यांनी सांगितल्याप्रमाणे मग आम्ही करायचं काय? म्हणजे सकाळी पाण्याचं टेन्शन, परत घरी येऊन ते पाण्याचं परत टेन्शन, अर्ध्या अर्ध्या बादलीत आंघोळी करून आम्ही जातो.
हो, ही दररोजची परिस्थिती आहे.
सोल्युशन काय? सोल्युशन काय याच्यावर?
अर्ध्या बादलीमध्ये रोज आंघोळ करावी लागते.
हां,
म्हणजे मुलांचंही
इथं मार्गशीर्ष मेळावे वगैरे भरतात, मार्गशीर्ष मेळावे वगैरे भरतात, त्यांना पाण्याचा प्रश्न सोडवायला काय प्रॉब्लेम आहे?
मुलांचं आणि मार्ग.
काल किती बायका होत्या तिथे, एकीने प्रश्न मांडला तिथे पाण्याचा? सगळ्या बिल्डिंगला पाण्याचा प्रॉब्लेम आहे इथे, कोण बोलणार? साड्या घ्यायला बरोबर गेल्या सगळ्या, मग पाण्याचा प्रश्न बोलायला का गेला नाही? जेवायला गेल्या, साड्या घ्यायला गेल्या, मग पाण्याचा प्रश्न कोणी मांडला नाही? तिकडे मांडायला पण होतं ना, होते ना मयुरेश भोईर तिथे, मग का बोललं नाही कोणी? हा, पिसवली गावामध्ये भरपूर पाणी आहे, रोज रस्ते धुतात ते लोक. हा, तिकडे पाणी आहे, इकडे पाणी का नाही?
पैठणी धुवायला पाणी
म्हणजे बिल्डिंगवाले सगळे श्रीमंत आहेत का?
वाटतं आम्हालाच पाणी नाहीये.
पैठण्या वाटत पाणी का देत नाहीये ते लोक? काल एकही कोणी बोललं नाही तिथे.
अच्छा, म्हणजे महिलांना एकंदरीत पैठण्यांवर भागवतात.
उखाणे घेतात ते, उखाणे घेतात ते लोक, पाणी का बोलले नाही मग तिथे? पाण्याचा प्रश्न मांडायला हवा होता ना, साड्या घालून नटून गेल्या तिथे, मग पाण्याचा प्रश्न का बोलला नाही?
आणि इथेच राहतात ती पण माणसं इथेच राहणार आहेत.
आणि इकडले सगळ्या कोण बाहेरचं नाहीये, इकडचेच आहे सगळे.
बरोबर आहे. मग हेच आहे मेन.
झोपडपट्टीत पाणी आहे पण आमच्या इथे पाणी नाहीये.
झोपडपट्टीमध्ये पाणी आहे.
हा, झोपडपट्टीत पाणी आहे 24 तास, पण आमच्या इथे पाणी नाहीये. काय करायचं? कॉम्प्लेक्समध्ये राहून सुद्धा आम्हाला टँकर मागवावे लागत आहेत.
मग टँकर मागवावे लागतात ते.
मग एक तर त्या टँकरवाल्यांचं काहीतरी इथे महानगरपालिकेवाल्यांची काहीतरी आहे, काहीतरी टॅप की 50 बिल्डिंगमधनं 10 बिल्डिंगचे आम्हाला पैसे द्या, आम्ही तुम्हाला हे करतो. अरे पाणी नाही म्हणजे सगळीकडे पाणी, मग इथेच का पाणी नाही? हा, किती दिवस कुठे कुठे पळायचं? महानगरपालिकेत गेल्या की ते सांगतात KDMC कडे जा, KDMC सांगते महानगर, कुठे जायचं कुठे नक्की आम्ही? आणि आमच्याच एरियात का हा प्रॉब्लेम?
हो, काहींचं असं मत होतं की 90 फीटला पाणी आहे, रिजन्सीला पाणी आहे.
हो आहे,
ठाकुर्लीमध्ये पाणी भरपूर प्रमाणात पाणी आहे, शिवाय 24 तास पाणी आहे तिथे, मग इथे पाणी का नाही? आम्ही पण इथे पैसे भरतोय ना, फुकट राहत नाही, प्रॉपर्टी टॅक्स भरतोय आम्ही इथे, फुकट राहत नाहीये कोणी.
बरोबर बोलताय. तेच ना, पाण्याचं बिल आमच्यासारखं देशमुख होमसारखं कोणी भरतच नसेल इमानदारीमध्ये पाण्याचं बिल.
मग
अरे पाण्याचे बिल भरतात.
पाण्याची बिल आम्हाला येतात, सगळ्यात जास्त बिल आम्हाला येतं सोसायटीवाल्यांना. का तर आम्ही फ्लॅटमध्ये राहतो, मग आम्हाला पाणी का नाहीये? झोपडपट्टीची पाणी अशी वाहून चाललेलं असतं रस्त्यावरती आमच्या समोर. मी स्वतः जाताना येताना बघते तर, पण आम्हाला पाणी नाही, आम्हाला विकत घ्यायचं पाणी. का तर आम्ही सोसायटीमध्ये राहतो. आणि राजकारणी लोकांनी फक्त आम्हाला आश्वासनं द्यायची, तुम्हाला येईल पाणी, होणार, हे होणार, ते होणार.
हा, इलेक्शन आले की सगळेजण म्हणतात की पाणी येणार.
इलेक्शन आल्यावरती सगळे
अरे पाणी कधी येणार पण? हा, आज किती वर्ष झाले हा प्रॉब्लेम चालू आहे. सगळे झाले, मोर्चा काढून झाला, सगळं झालं, पण पाण्याचा काही पत्ताच नाही. हा,
गेली ना माणसं, अर्धी चांगली चांगली माणसं पूर्ण देशमुख अर्ध खाली झालं
मग
खाली झालंय.
पाण्यामुळे.
हा पूर्ण प्लॉट जो आहे तो पूर्ण देशमुख होमचा आहे.
देशमुख होम्स मध्ये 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 आमच्या सोसायटी आहेत, त्यांची वेगळी नाव आहे.
मग एवढ्या पूर्ण संपूर्ण प्लॉटला अजिबात पाणी नाही.
नाही नाही, 3 तास सकाळी 8 ते 11. आणि मेन म्हणजे वॉल ते काय वॉलमॅन असतात ना, त्यांच्यातच मेन काळाकांडी आहे. तीच लोक काय काय करतात, बाकीच्या बाजूला कसं पाणी मिळतं आणि आमचा वाल फिरवताना त्याला काय होतं काय माहिती.
अहो 3 तासामध्ये 19 सोसायटीने पाणी कसं पुरणार? हा, ते पण फोर्सनी नाहीये, फोर्सनी ते तरी आहे का? हा, अर्धे अर्ध्या अर्ध्या बिल्डिंगी देत आहेत, ते पण नाही देत आहेत व्यवस्थित आता.
ज्यांना पगार घेता, आम्ही लोक टॅक्स भरतो, पाणी बिल भरतो, पगार तुम्ही आमच्याकडनं घेता, मग आम्हाला पाणी द्या ना जरा व्यवस्थित.
अरे मेंटेनन्स पाणी बिल तुम्ही लावता ना व्यवस्थित, मग त्यात आम्हाला कमी करता का की आम्ही आता बाहेरून पाणी विकत घेतोय तर? हा,
पैसे पण द्या आम्हाला, पाणी विकत घ्यायचे का देत नाहीये पैसे? मग तुम्ही जर आम्हाला KDMC वाले पाणी देत नाहीये ना, मग आम्हाला टँकरचे पैसे द्या, ते पण प्रोव्हाइड करा तुम्ही. ते का देत नाहीयेत मग तुम्ही?
ही मतं तुम्ही त्यांच्याकडे अशी मांडली आहेत का?
किती वेळा गेलेत, किती वेळा गेलेत?
हो हो.
सगळे इलेक्शन झाले, आता हे शेवटचं इलेक्शन राहिलंय. आता ते पण येणार, ते सांगणार हा आता देतो पाणी, पण कधी?
थोड्या दिवसात होईल पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह, परत जैसे ते वैसे.
नाही, पण आता नाही, आता नाही, आता नाही करायचं असं. आता आपण सगळ्या वेगळ्या बायका आहोत ना, एवढ्या लेडीज. आज बघा 10 मिनिटासाठी का होईना आपण जमा झालो, तसंच जमा व्हायचं परत. ज्यांनी आपल्याला आश्वासन दिलं त्यांच्या ते जायचं, आपल्याला काय भांडायचं थोडंच आहे, आहे की नाही? इतके दिवस आपण तिथे बोललो, आता तिकडे बोलायचं की बाबा आम्हाला तुम्ही जे सांगितलात ते होऊ दे ना पुढे व्यवस्थित.
म्हणजे तुम्ही मोर्चा वगैरे काढायचा काही ह्याच्यात
केलेले आहे बरेच मोर्चे वगैरे काढून झाले, कंटाळा आला आता, प्रत्येक जण कंटाळलं.
उपोषण केलंय
उपोषण पण झाले, मग सगळं झालं.
झालं
थोड्या दिवसासाठी येतं, 2-3 महिने येतं व्यवस्थित की परत झालं की आहे राज टँकर आहे आपला.
आता बघू, आमची 23 तारखेला जी मीटिंग झाली, आता तुम्ही बघा 23, आता त्याच्यात थोडी आम्हाला आशा वाटते. 23 तारखेच्या मीटिंग पासून आम्हाला थोडी आशा वाटते की बघू आता कुणाल दादा एवढं सगळं ऐकून तरी त्यांना पण जरा बरं, म्हणजे बघा सगळ्यांकडे द्या लक्ष बाबा.
म्हणजे शंकेचं निरसन कुठेतरी होईल अशी आशा आहे तुम्हाला?
एक आता शेवटची आशा राहिली आहे, शेवटची आशा, शेवटची आशा की ते दादा कुणाल दादांचं, हा बरोबर.
आश्वासन देऊन गेलेत, बघूया काय करतायत.
नाही देऊन गेले तर मला तर वाटतं, आम्हाला तर वाटतं, कारण आमची पुढची सोसायटी आहे, आम्ही 2-3 वर्ष खरोखर त्यांच्यामुळे आम्हाला पाणी मिळतंय. आम्हाला आमचे वेगवेगळे आहेत, हे जरा लांब राहतात.
आम्हाला तर मिळत नाही, इकडे तर मिळत नाही आम्हाला.
हा नाही नाही, पण आम्हाला मिळतं. मग आता त्यांनी पुढे पण करणार आहेत, कंटिन्यू करणार आहेत.
मी आता एवढी 70 वर्षाची बाई, उठून सकाळी मी पाण्याला उठते तर मला वाकत वाकत मी पाण्याला जाते घरामध्ये, तर ते पण पाणी मिळत नाही. डोक्याला टेन्शनमध्ये बसते मग पाणी नसलं तर. मग हा ते पाण्याचं
इतर टेन्शन नाही, पण पाण्याचं टेन्शन आहे.
पाणी नाही तर सगळी कामं राहतातच ना घरातली अशीच.
टेन्शन जास्त. आता मुलं कामाला गेल्यानंतर मीच घरामध्ये एकटी असते, मग त्या पाण्यासाठी मला उठावं लागतं. 5:30ला उठून बसते, मग त्याच्यासाठी मुलांना बघा, मुलं जातात कामाला, मग सून पण जाते, मुलगा पण जातो, नातू शाळेला जातो, मी एकटी राहते. मग तर मला उठवायला येत नाही, तरी पण मी उठून पाणी भरायला बघते, कॉल सोडते, मग काय करणार मग मी. तरी पण पाणी आज तर पाणी ना, पियाचं पाणी सोडलं तर थोडंसं पियाचं टाकीसुद्धा भरली नाही ती. 15-20 मिनटं आलं, 20 मिनटात काय होणार आहे पाणी? मग बाथरूमला लागतं पाणी.
करतो की कोणी मोटरी नको लावायला, काही नको, तरी पण पाणी आम्हाला पुरत नाही. सगळे रोज टँकर घेतात.
तरी किती दिवस आड करून तुम्ही टँकर मागवता
अहो रोज मागवतात, रोज एक आड एक दिवस तर रोजच असतो सगळ्यांकडे.
रोज?
एक राऊंड मारा फक्त सकाळी, बघा सगळीकडे
हे वर्धमानवाले तर रोज, यांच्याकडे तर रोजच आहे.
नोकरदार वर्ग जेवढे कमवत नसतील ना तेवढे हे प्रायव्हेट पाण्यावाले कमवत आहे, असा प्रॉब्लेम आहे.
मेंटेनन्स कमी, पाण्याचे हे इतर पैसे आम्ही जास्त घालवतोय.
मोठा बिझनेस त्यांचाच आहे, टँकरवाल्यांचा.
हा मग
पाण्याचं बिल भरून सुद्धा तुम्हाला फक्त टँकर मागवायला लागतं, त्याच्यावर जगावं लागतं.
हो, मग लागतातच मागवायला.
आणि ही लाईन टाकलेली आहे ना, प्रत्येक फ्लॅट मागे पैसे काढून ही लाईन टाकलेली आहे.
हे किती वर्ष असं चालणार?
KDMCने लाईन नाही दिलेली आहे, स्वतः घेतलेली आहे ही.
तरी सुद्धा पाणी नाही.
पाणी नाही, फक्त तुम्हाला प्रेशर सोडायचं आहे, बिल घेता तुम्ही, काय फुकट देत नाहीत ना.
देशमुख होम्स काय म्हणजे KDMC MIDCच्या ह्याच्यावर आहे की नाही देशमुख होम्स पाण्याच्या बाबतीत? पाण्याच्या बाबतीत खरोखर भयंकर कंडिशन खराब आहे आमची पाण्याच्या बाबतीत. आम्ही थोडे पुढे राहतो तर आम्हाला येतं, म्हणजे आम्ही बोललो ना 2 वर्षापासून येतं आम्हाला कुणाल दादांमुळे, पण ह्यांची खरोखर मागे जरा जास्त आहे.
पुढचा जो सगळा प्लॉट आहे त्या सगळ्यांना पाणी म्हणजे थोडं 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 तरी येतं,
थोडं तरी मिळतं.
हा हा नाही नाही नाही
पण मागचा जो संपूर्ण प्लॉट आहे
हे तेही रोज नाही, एक दिवसाआड ती वाट बघायची आमची.
अजिबात नाही. आड
आणि ज्या दिवशी आमचा टाइम असतो त्या दिवशीच लाईट वगैरे जाणार.
हा हे पण आहे.
लाईट गेली की आम्हाला पाणी येणारच नाही. मग म्हणजे असं प्रत्येक हे खूप प्रॉब्लेम पाण्याचा झालेला आहे.
कसं येणार, कारण आम्हाला ते काय ते पंपाने खेचावं लागतं पाणी.
अतिशय अत्यावश्यक सेवा आहे, कारण प्रत्येक कुटुंबाला पाणी, प्रत्येक व्यक्तीला पाणी, प्रत्येक मुलाला, प्रत्येक प्राण्याला, सगळ्यांना त्या पाण्याची गरज आहे.
अगदी माणसाची गरज
कारण सगळ्यांना पाण्याची गरज आहे आणि आम्हाला घरामध्ये सगळ्यांना सगळ्या गोष्टींसाठी पाण्याशिवाय काहीच चालतच नाही, कुठलंच काम होणार नाही आहे पाण्याची.
नाही रे, मागे तर आमच्याकडे अशी कंडिशन होती है ना सनसवाहिनी, आमच्या बायकांना विचारा, अशी कंडिशन होती की आम्ही पाईप घ्यायचो बोरिंगचा, खरोखर आमचे केस वगैरे गेले होते मुलींचे. आम्हाला अक्षरशः मुलांना वगैरे सांगायला लागायचं, ए आज ना केस नका धुवा, एवढं म्हणजे उद्या धुवा, म्हणजे एवढं एक एक बालदीसाठी भयंकर पाण्याची खूप टंचाई काढली. पण आता दादांमुळे पण असं वाटतं की ह्याच्या पुढे असंच चित्र राहावं कायमस्वरूपी.
2 दिवस मध्ये पाणी येत आहे.
हा खूप आनंद आहे सगळ्यांच्या चेहऱ्यावर.
हो, 2 दिवस पाणी छान आलं. असंच पाणी कायम राहिलं तर आम्हाला जरा बरं वाटेल की निदान आमच्या ज्या गरजा आहेत त्या तरी कमीत कमी पूर्ण झाल्या पाहिजेत. बाकी काही आमची हे नाही, पण पाणी आम्हाला आलं पाहिजे.
इथे वर्किंग वाल्या पण वुमन आहेत
हो,
मग
त्यांना.
आणि कामाला जाणारे आहेत बरेच जण. मग सकाळी आता पाणी कधी कधी भरतच नाही टाकी, मग कामाला जाणाऱ्या लोकांचे किती हाल होतात, पाणीच मिळत नाही त्यावेळेस.
अहो 3 तास पाणी देतात. नाही नाही, आपल्याला 8 ते 11 3 तास पाण्यामध्ये काय होईल बघा ना, तुम्हीच बघा किती मोठी सोसायटी आमची, 3 तास पाणी 8 ते 11, काय होणार आहे आमच्या 3 तासात पाण्यामध्ये? आम्ही तर
मॅडम, एक मॅडम, खरं खरं महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की अख्ख्या देशमुख होमसाठी एक 6 इंचाची पाईपलाईन टाकली आणि तिथून प्रत्येक बिल्डिंगला तुम्ही मीटर लावून कनेक्शन दिले, तर पाण्याचा पुरवठा योग्य ते होईल. हे दुसरं सोल्युशन काहीच नाही आहे.
नाही, बरोबर बरोबर.
हे प्रेशर वगैरे ते सांगू नका.
नाही नाही, आमचा दिवस
प्रेशरनं काय आत्ता येतं पाणी, बरं ठीक आहे, तेवढं येतं ठीक आहे प्रेशरचं, पण पुढचं काय सांगता येत नाही.
बरोबर बोलतोय.
तर वेगळीच एक लाईन पाहिजे, 24 घंट्याचे पाणी पाहिजे आम्हाला. एक 8 घंटे जरी कंटिन्यू पाणी आलं तरी सगळ्याला पूर्ण होईल.
पूर्ण
एवढीच आमची अपेक्षा आहे की एक 6ची लाईन अख्ख्या देशमुखपर्यंत गेली पाहिजे.
म्हणजे कसलीच कमतरता नाही पण पाण्याची
आम्ही फक्त काय असं ना, नाही नाही पाण्याची
कसलीच कमतरता नाही पडणार इथं.
कमतरता आहे.
आता एवढं इथं काही लोक पाण्यासाठी लोक सोडून दुसऱ्या जागे गेले, इथल्या रूम भाड्यानं दिलेल्या आहेत. मेन तर पाण्याची गरज आहे.
याला कारणीभूत
आम्हाला ह्याच्यातलं इथले रहिवासी जे आहेत सगळे साधी माणसं आहेत, मध्यमवर्गीय आहेत कम्प्लिटली. आणि त्याच्यामुळं आम्हाला असं वाटतं आमच्या झोपडपट्टीला मिळतं आहे एवढं काही त्यांनी काही करत नाहीत आणि आम्हाला भांडायला लावतात, पण आमच्यात भांडण्याची पण ताकद नाही, आम्ही भांडत पण नाही. आणि आम्ही प्रेमानं बोलतो की द्या पाणी, द्या पाणी, द्या पाणी. आजपर्यंत मोर्चे काढले, काही काही केलं, बऱ्याचशा गोष्टी केल्या, पैसे भरले, पैसे भरून आणि त्यांनी सांगितलं लाईन आम्ही इथून ही हँडओव्हर करा तिकडे कुठे KDMCला. आम्ही पैसे भरून आम्ही लाईन घेतलेली. आणि हे प्रेशर वगैरे सांगतात ना, आमच्या माणसांना प्रेशर कसलं, पाण्याला प्रेशर कसं असतं हे काही माहिती नाही. प्रेशर नाही माहिती, पाईपलाईन माहिती नाही, 9 इंच, 6 इंच, 5 इंच, 2 इंच. आम्हाला फक्त 800, 1001 लिटर पाणी मिळालं ना प्रत्येक घराला, 1000 लिटर पाणी मिळालं, एक टाकी आमची भरून मिळाली, बस झालं.
आणि त्याचबरोबर जे कामं करताना आता तर फुटतातच तुटतात.
तेवढं तरी पाणी आलं पाहिजे आमच्या इथे.
या अगोदर आमच्याकडे पाणी चांगलं.
त्यांनी पाणी येतं या, पण पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे आणि आम्ही बोरिंगचं पाणी वापरतो त्यावेळेला आम्हाला हेअरफॉल, स्किनचे प्रॉब्लेम, स्किन डिसिजेस हे सर्व झालेलं आहे. फक्त पाण्याचा प्रॉब्लेम खूप आहे.
त्याच्यावरून बी भांडणं व्हायचे, पाईप इकडून तिकडे, म्हणजे खूप आले.
म्हणजे एकंदरीत सांडपाण्यासारखंच पाणी येतं असं म्हणावं लागेल की गढूळ.
हां, आणि जेव्हा पाणी आणि हे जेव्हा पाणी कमी येतं ना, तेव्हा पूर्ण पाणी ग्रीन ग्रीन असं असतं, त्याचा स्मेल येतो पाण्याचा. तर ते
मग या संदर्भात कंप्लेंट नाही केलीत तुम्ही की पाणी येतं पण ते
सर्व झालं करून मॅडम, कंप्लेंट झाल्या, सर्व झालं, पण कोणी काय नाही.
सर्व केलेलं आहे.
म्हणून आम्ही काय केलं, आम्हाला पर्याय एकच दिसला. आम्ही कंप्लेंट करून झाल्या, सगळं केलं, लेटर एक आमच्याकडे एक एक ड्राफ्टिंग असं एवढे आहे ना, ते असे हे केले, फाईल बनवून ठेवले.
थप्पी आहे.
हां, पण त्याचा काय उपयोग नाही. म्हणून आम्हाला लास्ट पर्याय फक्त त्या दिवशी 23 तारखेला तुम्ही पण होता बघितला वगैरे, 23 तारखेला आम्हाला लास्ट पर्याय की कुणाल दादांना आम्हाला इथे आणायला लागलं आणि ते सर्व सार्वजनिक आम्हाला मिटिंग घ्यायला लागले. आता ह्याच्यातनं बघू आणि पुढे काय प्रश्न एक एक सुटतील ते, बाकी आम्ही काय बोलू शकत नाही. आपण वाटलं असं पाठच्या सोसायटीत जाऊया, तिथल्या पण महिला अजून वाट बघतात आहे, तिथं पण मग हे करूया.
वर्ग आहात, दिवसांरात्र काम करत असता, पाण्याच्या समस्या तुम्हाला येतच आहेत, काम करताना तुम्हाला त्या भेडसावत आहेत, त्या संदर्भात काय सांगाल?
पाणी म्हणजे आता सर्वांनाच लागतं ना पाणी, असं नाही की नाही लागत, पण आमच्याकडे पाणी म्हणजे कमी म्हणजे नगण्यच येतं असं पाणी, असं नाही बरोबरीच येतं असं सांगायचं मला.
अजून काय सांगू शकते आता? सर्वजण सांगू शकते पाण्याच्या काय काय समस्या.
हो, बरोबर बरोबर बोलल्या. पाणी म्हणजे नसल्यातच जमा आहे, नाहीच येत असं. पण दादांमुळे आता 3-4 दिवस झाले, कुणाल दादांमुळे व्यवस्थित जरा प्रेशर आहे. तर आम्हाला सगळ्यांना तेच वाटतं की ह्याच्या पुढे पण तसंच राहावं. खरोखर सांगते, आम्ही खूप कंटाळलो. अर्धी माणसं, चांगली चांगली माणसं पाण्यामुळे गेली आमच्या इथून.
की इथे सांगितलं की आता
हां, पहिले 24 तास. सगळ्यात पहिले बघितलं तर ह्या शीळ रोडला टाटा पहिलं आमचं आहे ना देशमुख होम्स पहिलं, आणि आता ह्या अनंतम वगैरे सर्व ज्या झाल्या त्या नंतरच्या सोसायट्या आहेत. 90 फीट तिकडे सगळीकडे पाणी आहे, आमच्याकडेच नाही आहे, आम्हालाच नाही पाणी.
म्हणजे मेन प्राईम लोकेशनलाच पाणी नाही
आणि काय हां, आणि काय झालं, आम्ही सगळी येतो एकत्र पण येतो, पण आम्हाला कोणी नाही दाद नाही देत. KDMC नाही देत, MIDC नाही देत. MIDCकडे गेलं तर KDMCकडे पाठवतात, KDMCकडे गेलं तर MIDCकडे पाठवतात.
म्हणजे दोन्ही लक्ष देत.
जाणार हां, लक्ष देत नाही. आता हे कुणाल दादांमुळे आम्हाला तर मिळतंय, आमची जरा सोसायटी पुढे आहे तर आम्हाला मिळतंय, पण आम्हाला वाटतं ना आम्हाला पूर्ण, आम्ही बिल तर भरतो, आम्ही येणारं बिल विचारा आमच्या महिलांना, आम्ही भरतो. म्हणजे आम्ही म्हणजे आमची सोसायटी आम्ही कधी असं नाही की बिल थांबवलंय. मग असं का झोपडपट्टीत पाणी आहे, आम्हाला बघून कसं खराब असं वाटतं की ते बरे आमच्यापेक्षा, खरं आहे की नाही वाटतं ना, काय बोलायचं.
म्हणजे आजारी माणूस असेल तर काय करायचं? जर म्हातारा माणूस जर घरामध्ये असेल या ते आजारी असेल तर मग आम्ही काय करायचं? एक 10 मिनिटं, आणि 7व्या माळ्यावर तर अजिबातच पाणी येत नाही. 10 मिनिटं पाणी आलं तर 2 हंडे फक्त मिळतात. 2 हंड्यांमध्ये एक पूर्ण दिवस कसा काढायचा? असं आहे. 2 हंडे मिळतात फक्त.
पिण्याचं पाणी खूप कमी भेटतं आम्हाला.
पिण्याचं पाणी काय करायचं मला सांगा.
पिण्याचं पाणी एक दिवसाआड करून किचन आणि बाथरूमचं पाणी येतं ना, मग त्या पाणी राहतच नाही जास्त.
बाथरूमला जे पाणी येतं ते स्वच्छ येतं की अस्वच्छ येतं?
तेच वेगवेगळं येतं, पण टाक्या
नाही नाही, म्हणजे
अस्वच्छ असतं ते.
वेगळ्या वेगळ्या आहेत बिल्डिंगच्या. पाणी स्वच्छ बोरवेल
बोरवेलचं असतं पाणी थोडंसं, ते पण बोरवेलचं पण एवढं पाणी नाही येत आहे.
योग्य नाही आहे ते पिण्याचं.
आत्ता सध्याला मी कालच 500 रुपयाचं घेतलं पाणी. 500 रुपयाचं घेतलं. मुलगा गावी गेला होता, गावी गेला तर त्याच्या बॅगेमध्ये मी कपडे सगळे दिले धुवायला. बघा मग कसं काय पाणी.
आणि पाणीवाले जे आम्हाला पाणी
गावी मी गावी दिले साताऱ्यामध्ये एका दिवसासाठी. त्याला म्हणलं गावी जातोयस ना, तर बॅग भरून मी स्वतः दिली त्याला. मग काय पाण्याचा उपयोग इथल्या?
आणि पाणी आम्ही जे विकत घेतो ना, जे पाणी 7व्या माळ्यावर त्या लोकांनी 500 लिटरचे 500 रुपये केले. कसं परवडणार आहे? आम्ही मिडल क्लास लोकांनी काय करायचं मला सांगा.
म्हणजे पगारातला अर्धा पैसा पाण्याचा
हा अर्धा पैसा म्हणजे हा 100 लिटरचे 100 रुपये असं.
खूप जपून वापरावं लागतं, खूप म्हणजे ना खूप. आपण मुलांना पण एवढं जपत नसेल. आम्ही पाणी अक्षरशः ना अशा टपामध्ये घेऊन भांडी धुत असतो की आपल्याला पिण्याला पाणी पुरलं पाहिजे किंवा स्वयंपाकाला पुरलं पाहिजे किंवा इतर गोष्टी असा स्वच्छतेच्या, त्याला खूप जपून जपून आम्ही पाणी वापरतो. पण आम्हाला 15 ते 20 मिनटं पाणी येतं, मग तरी आम्ही किती जपून वापरणार ना. आमचा एक पुरेसा दिवससुद्धा त्याच्यामध्ये जात नाही.
आणि ह्याच्यावरती
मग आम्हाला असं होतं.
मग किती लाजेची गोष्ट आहे.
ना सोल्युशन असं काही नाहीच आहे. जेव्हा आपण कोणाला भेटायला जातो ना, ते फक्त आश्वासनं देणार आम्हाला की तुम्हाला पाणी येईल, पाणी येईल. त्याच्यानंतर परत ते सगळे विसरून जातात आणि परत त्यांना आठवण करून दिली.
म्हणजे ऐन निवडणुकीच्या टायमामध्ये जी आश्वासनं
हा, फक्त निवडणुकींच्या वेळेला आम्हाला आश्वासन आहेत की तुम्हाला पाणी येईल, पण पाणी काही येत नाही आम्हाला.
हा, त्या वेळेला येतात. अरे पहिलं पाणी सोडा ना, नंतर मग तुम्ही मतं मागा. पहिलं पाणी द्या, नंतर मतं मागितली नाही दिले तर मग बोला तुम्ही. पहिलं पण
मग जेव्हा दारामध्ये तुमच्याकडे मतं मागायला येतात तेव्हा तुम्ही त्यांना ठणकावून सांगता का की आम्हाला पहिले पाण्याचे हे द्या?
बोलतो की बोलतो, मी स्वतः बोलते, पण ते बोलतात हा मग देतो, चालू आहे प्रोसेसमध्ये, चालू आहे ते पाणी, देऊ आम्ही तुम्हाला पाणी.
बोलतो.
एकदा निवडणुका झाल्या ना कोणी लक्ष घालत नाही कोणत्या गोष्टीमध्ये.
तर तुम्ही देशमुख रेसिडेन्सीच्या महिलांचा आक्रोश पाहिलाच असेल, तर येत्या काळात त्यांना पाण्याच्या समस्या त्यांच्या दूर होतील की नाही, की असंच त्यांना तंगत नेते ठेवणार आहेत, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसह मी श्रुती चव्हाण, NavaRashtra, मुंबई.